नमस्कार, मी Vijaya Waman. लोकसभेला चाललेला लंके पॅटर्न कधी विखे पॅटर्नमध्ये कन्वर्ट झाला कळलाही नाही. मी आधीच सांगितलं होतं की एकदा पराभूत झालेले विखे आता परत हरत नसतात. लोकांना ती कॉमेंट्री वाटली. मला वरून काहीतरी आलं असेल, वरून कोणीतरी धमकावलं असेल, वरून कोणीतरी ऑर्डर दिली असेल म्हणून मी हा व्हिडिओ करते असं त्यावेळी लोकांना वाटायचं. पण मी लोकसभेलाही सांगत होते की दक्षिणेत जे वातावरण होतं ते वातावरण नुरूप मी केलेलं विश्लेषण होतं. आता विधानसभेला जे वातावरण होतं त्या वातावरणाला अनुसरून मी सांगत होते राहत्यामध्ये राधाकृष्ण विखे वन साईड चालतील, प्रभावती घोगरे ताकद लावू शकणार नाहीत. सेम कंडिशन जी होती ती संगमनेरमध्ये लागू झाली. बाळासाहेब थोरात यांचा विजय की पराजय, 13व्या फेरीपर्यंत बाळासाहेब थोरात हे पिछाडीवरती कायम राहिलेत. अमोल खताळ यांचं वातावरण मुळात तिथे नव्हतं, तिथे वातावरण होतं विखेंचं. 35 वर्ष जर बाळासाहेब थोरात त्या ठिकाणी आमदार आहेत तर मग तुम्ही कुठल्याही अँगलनी विरोधकाकडे बोट दाखवण्यासाठी योग्य ठरणार नव्हतात. तुम्हाला जे सांगायचं होतं ते स्वतःचंच काम, कर्तृत्व सांगायचं होतं. महत्त्वाची मंत्रिपदं तुमच्याकडे राहिलेली होती. त्यामुळे संगमनेरमध्ये काय केलं आणि काय नाही याच मुद्द्यांवरती फक्त निवडणूक ठेवायला हवी होती. विरोधकांकडे एक बोट दाखवलं तर चार बोटं आपल्याकडे फिरत होती. हे या निवडणुकांमध्ये बाळासाहेब थोरातांनी लक्ष त्या मुद्द्यांवरती दिलं नाही आणि त्याचाच फटका त्यांना बसला. दुसरी गोष्ट म्हणजे बाळासाहेब थोरातांनी दक्षिणेमध्ये निलेश लंकेंच्या निवडणुकीत इंटरफिअर केलं. तिकडे राहत्यामध्ये सेटिंग लावू पाहत होते, तिकडे कोपरगावात चौथी सेटिंग लावू पाहत होते. या सगळ्या घडामोडींमध्ये वारंवार विखेंना डिवचण्याचं काम बाळासाहेब थोरातांनी केलं होतं आणि त्यामुळे यावेळी बाळासाहेब थोरातांना लढण्यासाठी राधाकृष्ण विखे नाही तर त्यांचा मुलगा सुजय विखेच पुरेसा ठरला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. मुळात सुजय विखे यांचा ज्या अँगलने झंझावात हा संगमनेरमध्ये आला होता, ज्या लागोपाठ सभा त्यांच्या संगमनेरमध्ये होत होत्या त्या सभांना येणारी गर्दीच सांगत होती की ही परिवर्तनाची नांदी ठरेल. स्वतः सुजय विखे त्या निवडणुकीत उतरले असते, लढले असते तरी सुद्धा ती सीट विजयाचीच सीट ठरली असती किंवा ती सीट सुजय विखेंसाठी विनिंग सीट ठरणार होती. पण सुजय विखेंनी ऐनवेळी माघार घेणं किंवा निवडणूक न लढवणं हा जरी एक अजेंडा दिसलेला असला तरी दुसरा अजेंडा हा होता की अमोल खताळसारखा नवखा व्यक्ती समोर आणून फक्त सुजय विखेंनी मागची यंत्रणा हलवून बाळासाहेब थोरातांना मात दिली आणि खऱ्या अर्थानं पूर्ण जिल्हाभर सुरू झाला तो विखे पॅटर्न. ज्या ज्या मतदारसंघातून आपला गेम झाला, ज्या ज्या मतदारसंघातून आपल्याला ताकद दिली गेली नाही, ज्या ज्या मतदारसंघात वरवर विखेंचे पैसे खाल्ले आणि आतून मात्र जे करायचं ते केलं, त्या प्रत्येक मतदारसंघात विखेंनी कार्यक्रम लावला होता.
आज जर विचार केला तर संगमनेर सारखी सीट ही पुन्हा एकदा विखेंकडे आलेली आहे. शिर्डी विखेंकडे आलेली सीट आहे. पलीकडे असलेलं कोपरगाव विखेंच्या अंडर आलेली सीट आहे. राहुरी शिवाजी कर्डिले, शिवाजी कर्डिले एकमेव असे व्यक्ती होते की जे विखेंच्या बाजूने लोकसभेला काम करत होते, ओपनली काम करत होते, सर्व विरोधकांना अंगावर घेतलं होतं. स्वतःच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय घडेल याचा विचार न करता कर्डिलेंनी त्यावेळी विखेंना लोकसभेत ताकद दिली होती. त्याच विखेंनी आत्ता विधानसभेला कर्डिलेंना ताकद दिल्याचं दिसून आलं. नगर शहरामध्ये सुद्धा संग्राम जगताप यांना विखेंनी ताकद दिली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ज्याने खऱ्या अर्थानं आपलं काम केलंय तिथे विखेंनी ताकदच दिली. कर्जत जामखेडमध्ये सुद्धा राम शिंदे यांनी सुजय विखेंचं प्रामाणिकपणे काम केलं होतं हे दिसून आलं. आम्ही त्या मतदारसंघाचाही आढावा घेतलेला होता, त्या ठिकाणी सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळत होती. अशा प्रत्येक मतदारसंघामध्ये यावेळी विखे पॅटर्न रन झाला होता आणि एकदा पराभूत झालेले विखे आता हरत नसतात किंवा पडत नसतात हे जे मी ॲनालिसिस वारंवार सांगत होते तेच ॲनालिसिस खरं ठरलेलं दिसतंय. विखे पॅटर्न चालला आणि विखे पॅटर्नमुळे भल्या भल्यांच्या झोपा उडाल्या. विशेष म्हणजे संगमनेरमध्ये जी मतं डिव्हाइड झाली ती मतं फक्त लाडक्या बहिणीमुळे डिव्हाइड झाली नाही, तर संगमनेरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा आहे तो म्हणजे लव जिहादचा. जर संगमनेरमध्ये काही मुस्लिम समाजकंटक यांना आश्रय दिला जातोय तो तो आश्रय थोरातांच्या समर्थकांकडून दिला जातो किंवा थोरात देतात असे वारंवार होणारे आरोप जे होते ते थोरातांना बॅकफूटवरती नेणारेच ठरणार होते. आणि त्यानंतर सुजय विखेंनी सांगितलं होतं की तुम्ही एक वेळ मला संधी द्या, या दिलेल्या संधीनंतर मी 5 वर्ष तुमचा असेल. हे जे नेरेटिव्ह वारंवार सेट झालं, लोणी आणि संगमनेरमधले तफावत, लोणी आणि संगमनेरमधील रस्ते, लोणीची हद्द सोडल्यानंतर संगमनेरमध्ये एंट्री केल्यानंतर जी रस्त्यांची तफावत दिसत होते, विकासाचा बॅकलॉग दिसत होता, या सगळ्या गोष्टींमुळे लोक परिवर्तन करण्याच्या मूडमध्ये होते आणि त्या परिवर्तनासाठी सुजय विखे यांनी निमित्त दिलं आणि अमोल खताळ सारखी व्यक्ती निवडून आलेली आहे. अर्थ सांगायचा एकच, लोकसभेला जो लंके प्लस थोरात पॅटर्न दिसला, मात्र विधानसभेला एकटा जिल्ह्यात विखे पॅटर्न दिसला. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.